तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत करडईची भाजी कशी बनवायची. लास्ट टाईम मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, पण तेव्हा व्हिडिओज काढला गेला नाही पुढे. तर आज मी तुम्हाला ही भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. इथे मी करडईची भाजी आणली होती एक जोडी, छान स्वच्छ नीट करून घेतली. त्यानंतर इथं कुकरमध्ये मी मिरच्या टाकल्या हिरव्या आपल्या देठ काढून, आणि कुकरमध्ये ही भाजी टाकली. थोडीशी चण्याची डाळ पण टाकली, तो व्हिडिओ स्किप झाला, मध्ये टाकली चण्याची डाळ, थोडीशी टाकायची, तुम्हाला नसेल आवडत तर नका टाकू. चण्याच्या डाळीने भाजीला घट्टपणा येतो आणि भाजी खायला पण चांगली लागते लागते. ही गरगटा भाजी करते मी करडईची. तर थंडीच्या दिवसामध्ये हिरव्या पालेभाज्या खाल्लेल्या चांगल्या असतात आपल्या शरीरासाठी. तर खूप दिवस झाले कोणती पालेभाजी चालली नव्हती आणि अशा प्रकारे केली नव्हती, त्यामुळे आज म्हटलं चला आता तीन शिट्ट्या काढून घेऊयात. चला पाहूयात कशा प्रकारे आता आपली भाजी शिजली आणि मस्त मऊसूत शिजते भाजी जर कुकरला लावली तर, आणि जास्त गॅस पण लागत नाही. तर आता इथे भाजी दिसते तुम्हाला त्याप्रमाणे मस्त शिजली गेलेली आहे. आता ह्यातील पाणी मी काढते बाजूला आणि फक्त भाजी आणि चण्याची डाळ मिरची हे आपण वाटून घेणार आहोत. मिरच्या काही जास्त टाकल्या नाही आहेत, थोड्याशाच मिरच्या टाकल्या. अशा प्रकारे काय करायचं, पाणी काढून घ्यायचं याचं आणि डाळ आणि फक्त ही भाजी जी आहे करडईची ती आपल्याला ठेवायची आणि आपल्याला स्मॅश करून घ्यायची आहे, ती म्हणजेच गरगटून घ्यायची आहे, जसं गावाकडे करतात त्याप्रमाणे. मी पाणी काढून घेतलं आहे, पण ते पाणी आपल्याला भाजीसाठी वापरायचं आहे, कारण त्यामध्ये पूर्णपणे भाजीचा अंश उतरलेला आहे. तर चला आता इथे मी हे गरगटून घेते. तांब्या घ्यायचा अशा प्रकारचं एक आणि छान असं गरगटून घ्यायचं आहे हाताने, पूर्ण बारीक करायचे पानं. तुम्ही भाजीच पहिले म्हणजेच मऊ शिजवा, एकदम अशी मऊ शिजली गेली पाहिजे करडईची म्हणा कोणती पण पालक गरगटा वगैरे, तुम्ही जे काही गरगट्याचे प्रकार करता भाज्यांचे, तर त्यामध्ये भाजी ही पूर्णपणे मऊ अशी शिजली की गरगटायला पण चांगलं जातं आणि मस्त मऊसूत गरगटून भाजी होते एकदम रबरबीत. तर आता इथे अशा प्रकारे मी गरगटत आहे ही भाजी, म्हणजेच बारीक करते तांब्याच्या सहाय्याने, त्यामुळे चव लागते. तुम्ही मिक्सरला बारीक कराल तर भाजीला चव लागत नाही, मिक्सरमध्ये काय एका मिनिटात काम होऊन जातं, पण तसं आपल्याला करायचं नाही आहे. अशा प्रकारे भाजी करून पहा, खूप छान लागते. जसं मी करते इथे दाखवल्याप्रमाणे अगदी तसंच करायचं आहे तुम्हाला. असं हाताच्या सहाय्याने भाजीमध्ये घ्यायची, परत तांब्याने गरगटायचं. तुमच्याकडे जे काही पसरट भांडं असेल त्याने तुम्ही गरगटू शकता. चण्याची डाळ पण मस्त मऊसूत शिजलेली आहे. तर अशा प्रकारे गरगटून घ्यायचं आता आपल्याला. मी इथे दाखवते त्याप्रमाणे मस्त मी व्हिडिओ कुठेही स्किप केलेला नाही आहे, कारण तुम्हाला समजलं पाहिजे की आपण कशा प्रकारे करतोय भाजी, त्यामुळे मी व्हिडिओ कुठे स्किप करत नाही आहे. आता वाटतंय असं की आपली भाजी पूर्ण गरगटून झाली आहे, तर गरगटणं थांबवून आपल्याला भाजीच्या फोडणीकडे जायचं आहे. अशा प्रकारे भाजीची जी गरगटण्याची पद्धत आहे मी तुम्हाला दाखवली. तुम्हाला जर जमत नसेल हे तर तुम्ही मिक्सरला पण ग्राइंड करू शकता, पण अशा प्रकारे नक्की एकदा करून पहा, खूप छान टेस्ट येते. आता जे आपण तांब्याने भाजी गरगटली त्या तांब्याचं पूर्ण सर्व भाजी काढून घ्यायची आणि तांब्या स्वच्छ धुवून घ्यायचा. आता ही गरगटलेली भाजी मी एकत्र करून एका बाउलमध्ये किंवा या परातीतच ठेवेल, पण एका साईडला नीट करून ठेवेल. आता आपल्याला कढई ठेवून घ्यायची आहे गॅसवरती. मी मोठी कढई ठेवते इथे गॅसवरती आणि तेल पण टाकून घेतलं आहे. चला आपण फोडणीसाठी काय काय वापरणार आहोत इथे पहा. जिरे टाकून घ्यायचे आहेत एक चमचा, मोहरी टाकायची एक चमचा, लहान चमचा आहे माझा मसाल्याच्या डब्यातील. आणि आता आपल्याला गरगटलेली जी भाजी आहे ती टाकून घ्यायची आहे. त्यामुळे कसं तेलामध्ये छान तिला खमंग वास येईल. जिरे मोहरी तडतडली की आपल्याला ती भाजी टाकून घ्यायची. इथे मी आता थोडी थोडी करून तेल हातावर उडू नये अशा प्रकारे मी थोडी थोडी भाजी टाकून घेते. तेलामध्ये आपल्याला मस्त परतायची आहे ही भाजी गरगटलेली. हिला शिजायला काही जास्त असा वेळ लागत नाही, कारण आधीच ती आपण मस्त कुकरला शिजवून घेतली आहे मऊसूत आणि गरगटून घेतली, त्यामुळे भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. फक्त त्यामध्ये खमंग असा तेलाच्या फोडणीचा आणि जिरा मोहरीच्या फोडणीचा वास यावा आणि छान लागावी तिची चव, आणि त्यामुळे आपण भाजीला फोडणी देतो. तर मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि मी भाजी करण्यापूर्वी पूर्वतयारी केली होती, तर त्याआधी आपण मीठ टाकून घेऊयात. आणि मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, त्यानंतर लसूण आणि आपले जे हे असतात ना शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे, ते मी ग्राइंड करून घेतले होते मस्तपैकी. लसूण, मिरची आणि आपले खायचे शेंगदाणे जे की न भाजता घेतलेले, ही पेस्ट आहे त्याची तुम्ही पाहू शकता. ही पेस्ट आपल्याला यामध्ये टाकायची आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही नुसती मिरचीची पेस्ट फोडणीमध्ये टाकू शकता, पण शेंगदाण्याचं कूट पण आपल्या इकडे म्हणजे आमच्या इकडे टाकतात, म्हणून मी शेंगदाणे यूज केले आहेत. मस्त लागते ही शेंगदाण्याची गरगटा भाजी, ज्यामध्ये चण्याची डाळ पण वापरलेली असते, त्यामुळे अजूनच चव वाढते भाजीची. आणि मीठ तर आपण टाकून घेतलं आता ह्या वाटणाच्या आधीच. आता भाजी मिक्स करायची आहे. आता आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नका टाकू, आमच्या घरामध्ये आवडते म्हणून मी थोडीशी हळद टाकली आहे. भाजी मस्त अशी पिवळसर दिसते, खायला पण छान लागते आणि हळद ही चांगलीच आहे आपल्या शरीरासाठी. आणि थंडीच्या दिवसात अशा या भाज्या खाल्ल्याच पाहिजेत, ज्या की आपल्या शरीराला उष्णता देतात. थंडीच्या दिवसामध्ये थंडी वाजते, त्यामुळे पालेभाज्या हे खाणं केव्हाही चांगलं. त्यामुळे थंडीच्या दिवसात या पालेभाज्या आपल्याला खूप स्वच्छ भेटतात आणि स्वस्त पण भेटतात, त्यामुळे आणायच्या आणि खायच्या. संध्याकाळच्या वेळेस असा गरगटा करून घ्यायचा. आता आपण जे मिक्सरच्या भांड्यातील पाणी आहे ते पण यामध्ये ॲड करणार आहोत थोडंसं, आणि जे भाजी शिजवून राहिलेलं पाणी होतं ते पण मी यामध्ये थोड्या वेळाने ॲड करणार आहे. थोडीच भाजी बनवायची आहे, जास्त नाही बनवायची आपल्याला, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी मोठी कढई वापरली आज इथे. माझ्याकडे छोटी कढई पण आहे, पण म्हटलं मोठ्या कढईमध्ये छान अशी भाजी होईल, पसरून छान तिला शिजायला पण जागा भेटेल, त्यामुळे मी मोठी कढई यूज केली इथे. आणि आमच्या घरामध्ये ही गरगट्याची भाजी सर्वांना आवडते, त्यामुळे मी आठवड्यातून दोन ते तीन वेळा संध्याकाळच्या वेळेस ही अशी वेगवेगळ्या पद्धतीची गरगटा भाजी करत असते. आता मिक्सरच्या भांड्यातील अजून एक पातेलं अजून एक फुलपातेलं पाणी आपण यामध्ये टाकलेलं आहे, त्यामुळे भाजी शिजायला पण छान मदत होते. आणि अशी रबरबीत भाजी खायला भाकरीसोबत किंवा तुम्ही भाकरी खाल्ल्यानंतर भातासोबत पण ही भाजी खाऊ शकता. त्यामुळे शेंगदाण्याचं कूट मी यामध्ये वापरलेलं आहे. नुसतीच भाजीची गरगटा भाजी केलेली नाही आहे. शेंगदाणे, चण्याची डाळ यामुळे भाजीला आपल्या घट्टसरपणा येतो. तर तुम्हाला कशी वाटली ही गरगट्याची भाजी? मस्त अशी उकळी फुटते, पाहू शकता. बारीक गॅसवरती हिला शिजू द्यायची झाकण ठेवून, नसेल तर अशी देखील शिजू दिली माझ्यासारखी तरी पण चालेल. आणि बाजूला जे काडा कट कटाला चिटकलेलं असतं ना ते पण आतमध्ये काढून घ्यायचं आपल्याला गोल गोल फिरवून पळीच्या सहाय्याने. अशा प्रकारे आपली भाजी शिजत आलेली आहे. तुम्हाला या भाजीची कन्सिस्टन्सी मी दाखवते, पहा अशा प्रकारे आहे. अशा भाजीला आमच्याकडे गरगट्टा भाजी म्हटलं जातं. तर ही होती आजची रेसिपी, ती म्हणजेच करडईच्या भाजीचा गरगट्टा. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच माझ्या नवनवीन व्हिडिओचे अलर्ट तुम्हाला मिळत राहतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.